ठेवायचे इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे तर ओम साई राम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांचे एक पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या ज्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट नीम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंग पासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरी मधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्याला माहित नसत आणि त्यामुळे आपले, आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही ना इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोर किंवा आउटोर कसे ठेवायचे तर हे प्लॅन्ट इनडोर ठेवू नका इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुल येत नाहीत पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजे तुम्ही मध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा एक प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक, एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते तर आता ता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लॅन साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर मग बाय इफ आर रनिंग अ बिझनेस यु आरने बिझनेस युअर बिझनेस इज मेकिंग यु रन बिकॉज यू सेट एक सुंदर ब्युटिफुल इनडोर प्लॅन्ट ठेवले तिथे ऑक्सिजन level एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप sensitive plant आहे थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपला पण समजत नाही की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पाम ज्या प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हेड्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम प्लांट तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लांट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लांट तयार होईल त्याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लॅन्ट नसेल किंवा जवळपास तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एक एकदम छान ग्रो झालेले आहे तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर ता माती ताटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुमखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ये ये रख ही आहेत ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखेट होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसच निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं तसं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाइट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगस प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे इथून असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून खत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे पॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाच ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डन मध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ने ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज हे तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडस गौरी आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हालाही तरी कायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रीक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला वॉटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लांट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या मध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तर क्रॅसुला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोअर ठेवत असाल तर चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल ना तर याची ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती असेल किंवा ड्राय झाले असेल तर तुम्ही ह्या प्लॅनला पाणी द्यायचे हे प्लॅन्ट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के कंपोस्ट घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लांट, प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही हीत असली पाहिजे ह्या साठी आणि प्लांट या प्लांटला जशी माती आवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही बुर तर त्याचे मुळे खराब होतात पाणी पिवळे होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांना त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीत बना पाहिजे क्रॅसुला वॉटर प्लांट साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला दे तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लॅनची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल प्लॅन साठी उन्हात ठेवू शकता किंवा ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावली मध्ये पण या प्लॅन्ट ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅन सारखे तुमचे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही माझ्या प्लॅन ला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काय त्या मध्ये तर ते आपण वेळचे वेळ काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि ज्या वेळेस मंजिरी आपण काढत नाही तुळशी पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण